नमस्कार मित्रांनो, Dive Bandhu Dairy Farm आपण लाल रंगाच्या नेपियर प्लॉटमध्ये आहोत. याला बीट क्रॉस नेपियर असंही म्हणतात. ही ऑस्ट्रेलियन आणि इंडोनेशियन व्हेरायटी अशी ओळखली जाते. काही लोक याला ऑस्ट्रेलियन म्हणतात, काही लोक इंडोनेशियन म्हणतात. ही आपल्या नेपियरचीच जात आहे, फक्त याचा रंग लाल आहे कारण याच्यामध्ये बीट सुद्धा मिश्रित केलेला आहे. गायींना खायला अति गोड असा हा चारा आहे, पण याला कूस आहे, म्हणजे हा चारा जसा वाढतो तसे याला काट्यांसारखं हा टोचतो. तर ज्या वेळेला पाणी कमी होतं त्यावेळेला हा खूप टोचतो. त्यामुळे आपण आता इथे काय करतो आहे की मायक्रो स्प्रिंकलर लावतो आहे. हे आपण साधारणतः 5 फुटांवरती आपल्या 2 ओळी आहेत या नेपियरच्या. तर आपण इथे काय करतो आहे की एक ओळ सोडून आपण इथे आता मायक्रो स्प्रिंकलर लावणार आहोत. हे तुम्ही बघू शकता, नेटाफेम कंपनीचंच आपण इथे मायक्रो स्प्रिंकलर घेतलेलं आहे, जे 1.5 फूट त्याची हाईट असेल आणि ते 10 फूट दूरपर्यंत पाणी फेकेल. तर असा हा आपला पूर्ण गुलाबी नेपियरचा प्लॉट आहे. या मायक्रो स्प्रिंकलरला सुद्धा जी वेंचुरी दिली जाईल त्यातनं आपल्याला सगळी खतं देता येतात. नेपियर हे खूप खादाड पीक आहे मित्रांनो. <clears throat> नेपियर ह्या शेवटी ऊसाचीच जात आहे आणि आपण दर 2 महिन्यांनी याला कल्टिवेट करतो. तर दर 2 महिन्यांनी कल्टिवेट करत असल्यामुळे तुम्हाला दर 15 दिवसांनी याला भरपूर प्रमाणात खतं द्यावी लागतात. तर मी काय करत असतो की प्रत्येक पाण्यासोबत जीवामृत, गोकृपामृतम, ट्रायकोडर्मा, त्याच्यानंतर ॲनारोबिक बॅक्टेरिया प्रत्येक पाण्यासोबत देत असतो. पण त्याच्यामध्ये वेळ पण खूप जातो, पाट पाणी देताना पाणी पण खूप वाया जातं आणि ज्या पद्धतीत सर्व जमिनीमध्ये एकसमान पसरायला हवं तसं पसरत नाही. त्यामुळे आपण आता यावेळेला इथे मायक्रो स्प्रिंकलरची सोय करतो आहे आणि मायक्रो स्प्रिंकलरच्या मार्फत आपला इथे हा प्लॉट आपण डेव्हलप करणार आहोत. हा चारा गाई फार अतिशय आवडीने खातात. याच्यामध्ये प्रोटीनचे पर्सेंटेजसुद्धा नॉर्मल नेपियरच्या डबल आहे, त्यामुळे गायींना हा चारा फार हवा हवा असा असतो. साधारणतः टोटल चाऱ्याच्या 25% चारा हा ज्यावेळेला वाढलेला असतो त्यावेळेला आपण देतो. आपण बघू शकता इथे पूर्ण या नालीमधनं आपण बघू शकता की माझ्या मायक्रो स्प्रिंकलर्सच्या नळ्या निघालेल्या आहे. ह्या आठवड्याच्या शेवटीपर्यंत हे काम पूर्ण होऊन जाईल. तर हा एका दिवसामध्ये आपण बघाल तर एका दिवसामध्ये पूर्ण प्लॉट हा ओलीत होईल. अर्धा भाग खालनं पहिले ओलीत होईल, मग अर्धा भाग वरनं.
असं आपण दर 5 दिवसांनी मग याला आपण पाणी देऊ शकू. बाजूला बघू शकता आपण, माझा सुपर नेपियर आहे, तो थोडा जरड झालेला आहे, त्याच्यामुळे मी त्याला आता त्याची कुट्टी करून डायरेक्ट त्याचं खत बनवणार आहे. तो गाई खात नाही आहेत, काही वरचा भाग खातात, खालच्या भागाची कुट्टी करून त्याचा पूर्णपणे खत बनवू आणि त्याचा किंवा आच्छादन पण करू. तर कसं वाटलं तुम्हाला आमचं पाण्याचं नियोजन हे सांगा. याचा मायक्रो स्प्रिंकलर सुरू झाल्यावरती मी तोही व्हिडिओ टाकील आणि मायक्रो स्प्रिंकलरमधनं मी खतं कशी देतो आहे त्याचाही व्हिडिओ टाकील. तसंच आमच्या या Dive Bandhu Dairy Farm चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सर्व गोपालकांमध्ये आमचे व्हिडिओ शेअर करा, ही आपल्याला नम्र विनंती. धन्यवाद.